त्यानंतर इथे सुंदर असं कॅन्डल होल्डर आहे, तुम्ही बघू शकता, छान दिसतंय. हे एक आहे, हे एक ग्लासचं आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि जेवण झालेलं आहे. जेवणामध्ये आज मी राजमा बनवला होता आणि बेलाची वन टाईम स्कूल होती, तर आता ती मनोजच्या ऑफिस चा जो रूम आहे तिथे आहे, कारण की मला जायचं आहे बाहेर. तर तुम्हाला माहिती आहे आता संक्रांत जवळ येत आहे, तर आता सगळेच हळदी कुंकू करतात, तर मी सुद्धा हळदी कुंकू करते. तर मला वाण आणायला जायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही असे आउट ऑफ कंट्री राहतात तर ऑप्शन्स खूप कमी असतात वाण देण्यासाठी. आपण बघत असतो, जेव्हा आपण लहान असतो तर आपली जी आई आहे जेव्हा हळदी कुंकू करायची, मला जरी आठवतं मम्मी जेव्हा हळदी कुंकू करायची ना तर ती मोस्टली ना स्टीलची भांडी द्यायची. मग ती कोणती डिश असेल किंवा वाटी असेल किंवा एखादा चमचा असेल तर ती अशी द्यायची. आणि भारतात होते तर मग वेगवेगळे असे युजफुल गोष्टी मी घ्यायचे, पण आता इथे आल्यानंतर ना ऑप्शन्स खूप कमी असतात. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, वाण तर घ्यायला जाणारच आहे मी, तर वाण कोणतं घेणार आहे हे तर मी तुम्हाला दाखवेन, पण जेव्हा आउट ऑफ कंट्री राहतात तर मग ऑप्शन्स कोणते कोणते असतात वाण देण्यासाठी, तर हे पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. आणि त्यासोबतच मला आता जायचं आहे पोस्ट ऑफिस आहे ना तिथे, कारण की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का परीसाठी जी बुक ऑर्डर केली होती ती जर्मनमध्ये आली होती, जर्मन लँग्वेजमध्ये आली होती. तर आम्ही त्यांना मेल केला होता, म्हणून मग त्यांनी इंग्लिश लँग्वेजमधली बुक पाठवली. पण इथे कसं असतं, तुम्हाला वस्तू जर रिटर्न करायची असेल तर मग पोस्टमध्ये स्वतः जायचं असतं आणि तिथे रिटर्न करायचे असतात. आपल्या इथे कसं आपल्याला रिटर्न करायचं असेल तर लोकं घरी येतात आणि घेऊन जातात वस्तू, पण इथे तसं नाही आहे. तर आता हे रॅप वगैरे करून ठेवलेलं आहे मी, आणि पोस्ट ऑफिस आहे ना तर तिथे मला हे रिटर्न करायचं आहे. तर चला आता मला काय करावं लागणार, इथून एका स्टॉपला उतरावं लागणार, तिथे हे पार्सल द्यावं लागणार, तिथून परत मला दुसरी बस घेऊन मग मला जिथे जायचं आहे तिथे जावं लागणार. तसं 2 बसेस मला ते चेंज करावं लागणार आहे, पण ठीक आहे. पण आता माझ्याकडे वेळ आहे तर मग म्हटलं पटकन मी हे पार्सल देते. आणि इथे पोस्ट ऑफिस कसं आहे ते पण दाखवते मी. आमच्या घराच्या 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता 5 मिनिटांनी बस येईल, पटकन मी आता शूज वगैरे घालते, निघते. आणि मला बॅग पण घ्यायची आहे, पिशवी घेते सोबत, कारण की एवढ्या साऱ्या वस्तू घ्यायच्या आहे ना, त्यामुळे. चला मग आजचा दिवस कसा असणार आहे आणि मी काय घेणार आहे हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेन. चला.
जस्ट उतरली मी आता आणि रोड क्रॉस करायचा आहे मला. सिग्नल लागलेला आहे, सिग्नल आहे बघा समोर. चला, समोर आहे पोस्ट ऑफिस. छोटंसं आहे पोस्ट ऑफिस, दिसत असेल तुम्हाला, पोस्ट लक्झमबर्ग. चला आता मी हे पार्सल देते. पार्सल दिलं मी आणि माझ्या हातात ते तिकीट होतं, तुम्हाला दिसलं असेल L25. तर जेव्हा पण तुम्हाला पार्सल रिटर्न करायचं असेल तर क्यूमध्ये थांबावं लागतं, ते तिकीट घ्यावं लागतं आणि नंबरनुसार तुम्हाला ते पार्सल रिटर्न करायचं असतं. तर ते एक काम होऊन गेलं माझं. आता परत या बस स्टॉपला आलेले आहे मी आणि आता इथून परत मी दुसरी बस पकडेल, म्हणजे तीच बस असते, ती आता दुसऱ्या टायमावर येणार आता. आणि तिथून मग मी मॉलमध्ये जाणार. लेट होईल ॲक्च्युली मला घरी यायला, 2 तास, 4 4:30 तरी होतील. आणि परीला परत मला आज बॅडमिंटन क्लासला घेऊन जायचं आहे 5 वाजता. म्हणजे आज थोडी धावपळ आहेच माझी, पण ठीक आहे, होतं कधी कधी असं. आणि पार्सल देणं पण खूप महत्त्वाचं होतं. तर आता थोडा वेळ बसते मी इथे, बसायला आहे. बस आलेली आहे, पोहोचले मी मॉलमध्ये. इतका वारा चालू आहे बाहेर. शॉपमध्ये मी आले आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तर आहेच, तुम्हाला दाखवते मी एक एक करून. काचेच्या पण आहे आणि काय स्टील्सच्या पण आहे, म्हणजे मिक्स आहे वस्तू आणि असं खूप जास्त असे ऑप्शन्स नाही आहे, तरी पण मला जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला दाखवते. चला सुरुवात करते. इथे काही काचेचे बाउल्स आहे आणि प्लेट्ससुद्धा आहे, ते तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही इथे बघू शकता असे छोटे छोटे बाउल्स आहे काचेचे. हे बघा, हे परत हे बघा, हे असे दिलेले आहे बघा.
छोटे छोटे. त्याच्यानंतर अजून मोठ्या साईजचे आहे हे बाऊल, तुम्ही बघू शकता. ही छोटी साईज आहे, ही छोटी साईज आहे आणि ही एक मोठी साईज आहे. त्याच्यानंतर अजून त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे, ही एक मोठी साईज आहे. म्हणजे आपल्याला ग्रेव्ही सर्व करायची असेल किंवा राईस, त्याच्यासाठी हे परफेक्ट आहे. त्याच्यानंतर इथे पण असे बाउल्स आहे काचेचे मोठ्या साईजचे. त्याच्यानंतर हे कप्स पण आहे, कप्स हे बघा मोठ्या साईजचे कप पण आहे इथे. त्यानंतर हे कप्स तर आहे, पर इथे अगेन इथे छोटे छोटे असे काचेचे बाउल्स आहे. परत हे ब्लॅक कलरचे आहे. त्याच्यानंतर ही बघा ही डिझाईनची अशी प्लेट पण आहे, सुंदर आहे बघा किती सुंदर डिझाईन आहे ही. वेगवेगळे कलर्स तर आहे यामध्ये. इवन हे पण असे एक बाउल आहे. त्याच्यानंतर इथे पण असे छोटे छोटे बाउल्स आहेत. त्यानंतर हा सेट आहे पूर्ण ग्लासचा. तुम्हाला माहिती आहे इथे टर्किश टी पितात यामध्ये, तर हा पूर्ण एक सेट आहे. त्यानंतर मग हे तर आहेच कप्स वगैरे काचेचे. त्याच्यात प्लेनवाले पण आहे, ह्याच्यामध्ये असे एक प्लेनवाले पण आहे मोठ्या साईजचे आणि त्याच्यामध्ये मग वेगवेगळे डिझाईन पण आहे. इथे सुद्धा छान छान डबे आहे, तुम्ही बघू शकता. वुडनचं झाकण आहे त्याला, यामध्ये आपल्याला काहीतरी ठेवता येईल. असं खूप जास्त ऑप्शन्स नाही दिसत आहे. त्याच्यामध्ये पण ही मोठी एक साईज आहे. त्यानंतर इथे सुंदर असं कॅन्डल होल्डर आहे, तुम्ही बघू शकता. छान दिसतंय. हे एक आहे, हे एक ग्लासचं आहे. त्याच्यानंतर ही एक वेगळी डिझाईन आहे. मला असं वेगळं काही दिसत नाहीये वस्तू, पण तरी पण मी सगळं बघते का काय वेगळं देता येईल. नाही काही असं मला वेगळं नाही जमलं तर मग काहीतरी युजफुलच घेईल, काहीतरी ठेवता आलं पाहिजे असं मी बघेन. कारण की तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे का ऑप्शन्स खूप कमी असतात आपल्या इथे, खूप जास्त ऑप्शन्स असतात. तरी पण मी शोधते, बघूया. तसं मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेन. बाकीच्या वस्तू पण तर घ्यायच्याच आहेत. पण ओटीचं सामान देण्यासाठी आपण म्हणतो ना हळदी कुंकू आणि थोडंसं तांदूळ आणि थोडंसं खोबरं वगैरे देतो आपण ओटीमध्ये, तर ते पाउचेस बघते मी. इथेच या सेक्शनला असतात आणि आज गर्दीसुद्धा आहे, तरी मंगळवार आहे आज. तर बघते मी, चेक करते, भेटली तर चांगलीच गोष्ट आहे, म्हणजे भेटले तर चांगलीच गोष्ट आहे ते पाउचेस, कारण की बरं पडतं आणि दिसायला पण चांगलं दिसतं एकदम. असं आपले तर कसं एकदम प्रॉपर वेने ओटीमध्ये असं ओटी भरतात, तर तसं नाही करत मी. हे छोटे छोट्या पाउचेसमध्ये कसं दिलं ना तर सांडत पण नाही आणि चांगलं पण राहतं. बघते मी, मला या सेक्शनलाच असतात मोस्टली. हे जे सेक्शन आहे ना ते इथेच असतं ते, तर इथेच बघते मी. मिळाले वाटतं मला, मिळाले. हे बघा किती सुंदर आहे छोटे छोटे पाउचेस. दोन आहे, दोन चार. हे बघा किती छान आहे. याच्यामध्येच एक पिंक कलरचे छोटे छोटे पाउचेस असायचे, त्याच्यावर असे लाईट कलरचे असे फ्लावर्स असायचे, पण ते नाही आहे, दुसरे आहे हे. वस्तू घेतल्या मी, 3:15 झाले आणि घरी जाता जाता मला 4, 4:15 होतील. आता माहीत नाही बस लागलेली आहे का, नाही तर मागच्या वेळेस सारखं नको व्हायला. मागच्या वेळेस एकदा अर्धा पाऊण तास लेट होत होती बस, कारण की रोडचं काम चालू होतं त्यामुळे. परी येईल 4:15पर्यंत, बेला माहीत नाही झोपली असेल एका वेळेस. मनोजचा अजून काय फोन आला नाही आहे. तर बस तर लागलेली दिसते मला. चला पटकन जाते मी आता. मगाशीच घरी आले मी आणि तुम्ही बघितलं मी बाहेर गेले होते शॉपमध्ये आणि खूप वस्तू मी तुम्हाला दाखवल्या आणि मला अशी आवडतच नव्हती कोणती वस्तू, नाही तर खूप जास्त ऑप्शन्स असतात आणि मग सिलेक्ट करायला पण इझी जातं. पण यावेळेस मी तुम्हाला दाखवलं काचेच्या वस्तू होत्या आणि मग ते कॅन्डल होल्डर आणि हे ते मला एवढं नव्हतं आवडलं. तर मग मी तोच विचार करत होते का जेव्हा पण आपल्याला म्हणजे आउट ऑफ कंट्री असं हळदी कुंकू ठेवायचं असतं तर मग खूप ऑप्शन्समध्ये खूप वस्तू कमी असतात देण्यासाठी. मग असं वाटतं आपण काय दिलं पाहिजे. तेच मी आता भारतामध्ये बघते, बापरे इतक्या साऱ्या व्हरायटीज असतात. मग ते कोणी पोटली देतं, कोणी नथ देतं, कोणी असं म्हणजे गळ्यात घालण्यासाठी खूप वेगवेगळ्या वस्तू असतात. मी 2 वर्षापूर्वी भारतामधून तुम्हाला माहिती ते असे छोटे छोटे जे पाउचेस आहेत ते मी ऑर्डर केले होते हळदी कुंकूला देण्यासाठी. परत मागच्या वर्षाचं जे हळदी कुंकू होतं ते तर माझं भारतातच झालं होतं. पण यावेळेस म्हटलं आता जाते मी, वस्तू घेऊन येते आणि जेव्हा हळदी कुंकू करायचं असतं तर इथे कोणत्या कोणत्या वस्तू अवेलेबल असतात तर त्या मी तुम्हाला दाखवल्या. आणि अक्षरशः 1-1.25 तास मी त्या शॉपमध्येच कंटिन्यू फिरत होते, छोट्या छोट्या गोष्टी बघत होते का कोणत्या वस्तू आहे का चांगल्या. पण बघितलं तर मग मला नाही दिसल्या, तर म्हटलं ठीक आहे. पण नंतर मग मी डब्यांच्या सेक्शनमध्ये गेले, काही डबे खूप मोठ्या साईजचे होते, मग ते देताना पण ना खूप मोठ्या साईजचे झाले असते. तर मी बघितलं तर मला हे छोट्या साईजचे डबे खूप आवडले, म्हणजे क्वालिटी पण खूप चांगली आहे आणि याचं वरचं झाकण वुडनचं आहे, लाकडाचं आहे आणि युजफुल सुद्धा आहे. म्हणजे एखादं काही छोटं मोठं किंवा टिफिनमध्ये काय ठेवायचं असेल किंवा काही एखादं कडधान्याचं म्हणा किंवा जेवणाच्या बाबतीत काही एखादी भाजी वगैरे ठेवायची असेल किंवा युजफुल आहे, म्हणजे काहीही ठेवू शकतो. तर मला हे चांगलं वाटलं, दिसायला पण चांगलं दिसतं आणि थोडंसं असं स्ट्रॉंग सुद्धा आहे. तर मग मी हे 10 डबे घेतलेले आहे, हे बघा एकसारखेच. तर म्हटलं साईज पण ठीक आहे द्यायला, मग कॅरी घरी घेऊन जायला पण असं नको वाटायला, म्हणजे डबा खूप मोठ्या साईजचा आहे आणि तसं नको व्हायला. आणि सगळे वस्तू बघितल्यानंतर मला असं वाटलं का ही चांगली वस्तू आहे, तर मग मी हे घेतलं. त्यानंतर मग आता हळदी कुंकूला तुम्हाला माहिती आहे आपण ओटीमध्ये सगळं भरतो वगैरे, तर नुसतं डबा द्यायला चांगलं वाटत नाही. म्हणून मग मला जेव्हा पण हळदी कुंकू करायचं असेल किंवा मला ओटीमध्ये एखादी वस्तू द्यायची असेल तर नेहमी या मी गिफ्ट बॅग्स घेत असते. तर हे बघा, 5 मी व्हाईट कलरच्या घेतलेल्या आहे आणि 5 मी या पर्पल कलरच्या घेतलेल्या आहेत. आणि या बॅगमध्ये जेव्हा आपण एखादी वस्तू टाकून देतो ना तर दिसायला चांगलं सुद्धा दिसतं. आणि जेव्हा भरपूर लोक जेव्हा येतात ना तर असं काही बॅग वगैरे घेऊन येत नाही शक्यतो. तर ही गिफ्ट बॅग आपण दिली ना तर कसं त्यांना तसं कॅरी करता सुद्धा येतं आणि वस्तू सुद्धा त्यामध्ये ठेवलेली असते, तर मग असं काही वेगळं वेगळं पकडायला लागत नाही. मग ते ओटीचं सामान असो, मग हे गिफ्ट दिलेलं असो, तर मग नेहमी जेव्हा असेल ना तर तेव्हा मी हे घेतच असते. मग हे गिफ्ट बॅग घेतल्या आणि हळदी कुंकवाचं जे वाण आहे ते मी हे घेतलं. आणि त्याच्यानंतर मला ओट्या भरायच्या असतात ना, तर ओट्या भरण्यासाठी मी सुंदर असे पर्पल कलरचे पाउचेस घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. एक काढते मी, हे बघा इतकं सुंदर दिसतं, असं ग्लिटरी आहे हे पाऊच पर्पल कलरचं. आणि यामध्ये कसं सगळं ओटीचं दिलं ना तर असं बांधून आपण देऊ शकतो. म्हणजे हे ओटीचं सामान, वस्तू आणि हे बॅगमध्ये सगळं व्यवस्थित बसतं आणि दिसायला सुद्धा चांगलं दिसतं. म्हणजे कसं सांडत नाही किंवा खूप जास्त असं कॅरी करायला नको, म्हणून मग मी हे पाउचच कॅरी करत असते, हे पाउचच आणत असते. दुसरे पण पिंक कलरचं आहे, पण म्हटलं ते नाही असलं तर मग उगाच असं नको व्हायला का एक वस्तू घ्यायला परत शॉपमध्ये जायला पाहिजे, मग परत मग ती वस्तू घेऊन येऊ. त्यापेक्षा जेवढं आता मला हळदी कुंकवाचं लागतं आहे तर तेवढ्या वस्तू घेऊन आले मी. हे छोटे छोटे पाउचेस, मग हे डबे आणि हे गिफ्ट बॅग. तर माझं हळदी कुंकवाचं सामान घेऊन झालेलं आहे आणि भरपूर जणांची आता खरेदी चालू असेल. 14 तारखेला संक्रांत आहे. आता हळदी कुंकू कधी ठेवायचं आहे ते अजून मी सिलेक्ट केलेलं नाहीये, म्हणजे कधी ठेवायचं ते अजून ठरवलेलं नाहीये. बघूया, कारण की खूप साऱ्या मैत्रिणी आहे तर त्यांच्याकडं पण एकाच दिवशी असं हळदी कुंकू व्हायला नको, नाही तर मी तुम्हाला मागे सांगितलं का माझ्याकडे पण येता येत नाही आणि मला त्यांच्याकडे जाता येत नाही, तर मग तसं ठरवून बघेन मी. तसं मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतच असते. आणि आता मी जस्ट बघत होते इन्स्टाला किंवा युट्यूबला अशा इतक्या सुंदर सुंदर असे ते लोकमत सखी किंवा बाकीच्या ज्या अशा बाकीचे असे जे चॅनल्स आहेत त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी शेअर करतात का किती सुंदर खणाचे असे छोटे छोटे पाउचेस आहे, परत खूप साऱ्या व्हरायटीज आहे. म्हटलं अरे हे किती भारी. त्यापेक्षा ठीक आहे, आता इथे ज्या वस्तू अवेलेबल आहे त्या घेतलेल्या आहे आणि हे युजफुल वाटलं, क्वालिटी चांगली वाटली तर मला नक्की सांगा तुम्हाला हे हळदी कुंकवाचं वाण कसं वाटलं. मला माहिती आहे हे डबे वगैरे आपण तर देतच असतो, पण ऑप्शन नाही आहे, मला चांगले वाटले म्हणून मी घेतले. भरपूर जणांनी वेगवेगळ्या वस्तू घेतल्या असतील, तर मला सांगा नक्की. आणि अजून तर कोणी खरेदी केलं असेल, कोणी खरेदी केलं नसेल, कारण की रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करत असतो. शेवटचा दिवस रथसप्तमी, तर काही लोक नंतर करतील, संक्रांत झाल्यानंतर काही लोक खरेदी करतील वस्तू वगैरे घेण्यासाठी. पण मी आत्ताच खरेदी करून घेतलं, कारण की मग कधी ठेवायचं काय ते नंतर करता येईल, पण अगोदर वस्तू घेणं गरजेचं होतं म्हणून मी हे घेतलं. हे पाउचेस म्हणजे सोबतच ठेवेल मी. आणि आता 4:45 झालेले आहे, 10 मिनिटांनी मला निघायचं आहे. परीचा बॅडमिंटनचा क्लास आहे म्हणून सोमवार मंगळवार 2 दिवस असतो. बेला उशिरा झोपलेली आहे आणि तिला तर घेऊन जाणार नाही, झोपलेली आहे. म्हणून ऑफिसचं काम चालू आहे. आले तिथून मी पहिले चहा ठेवला. मला ना ती कॉफी प्यायची अजिबात इच्छा होत नाही, कारण की माझी त्याच्याने तलब जात नाही. आले, 2 टोस्ट खाल्ले, चहा घेतला आणि मला बरं वाटलं. तर म्हटलं चला आता ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या तुमच्यासोबत शेअर करते. आणि ही वस्तू कशी वाटली मला सांगा नक्की. आता ह्या ज्या वस्तू आहे परत बॅगमध्ये मी ठेवून देणार आणि एका साईडला ठेवून देणार, म्हणजे कसं जेव्हा मला हळदी कुंकू करायचं असेल तर वस्तू लगेच सापडते ना. घाई गडबडीमध्ये इथं तिथं ठेवलं ना मग कुठं ठेवलेले आहे वस्तू वेळेवर आठवत सुद्धा नाही.
तुम्ही बघितलं मला जायचं होतं परीला घेऊन बॅडमिंटनच्या क्लासला आणि तिथून आले, घाईघाई स्वयंपाक केला, जेवणं झाले आणि बेला पण झोपेतनं उठली होती मगाशी. तर मनोजच आले होते, कारण की 7 वाजले होते आम्हाला घरी येता येता. तर मनोजचं ऑफिसचं पण काम संपलं होतं. जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा ते घ्यायला येतात. आणि मग स्वयंपाक झाला आणि परीला अगोदर दिलं मी, बेलाचं खाऊन झालं होतं, मग तिला पण मग नंतर वाढलं. आमचं जेवण झालं. आता डिशवॉशर लावलेला आहे मी, किचनचं थोडंफार राहिलेलं आहे आवरायचं. आणि आज खरंच दमल्यासारखं होते काल आणि आज सोमवार आणि मंगळवारच्या दिवशी तुम्हाला मी नेहमी सांगते का थोडं दमायला होतं, कारण की थोडी धावपळ होते माझी. आणि परीचा पण जो बॅडमिंटनचा क्लास आहे तो पण खूप इम्पॉर्टंट आहे, 2च दिवस असतो. इवन थर्सडेला पण जाऊ शकतो, पण तिच्यासाठी खूप जास्त होऊन जाईल ते, कारण की ऑलरेडी स्कूलमधून जेव्हा ती येते दमलेली असते आणि हे 2 दिवस सोमवार मंगळवारी 2-2 तास तो क्लास म्हणजे तिची ती प्रॅक्टिस असते, तर मग एकदमच दमायला होतं. जास्त ओव्हरलोड नको व्हायला म्हणून मग 2च दिवस ठीक वाटतात. आणि पुढच्या वर्षी पॉसिबल झालं तर बेलाला सुद्धा मी बॅडमिंटन क्लासला टाकणार आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला संक्रांतीचा वाणाचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.